जळगाव शहरातील दोन दिग्गज नेते आमदार सुरेश भोळे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांच्यातील राजकीय समीकरण अचानक बदलल्याचे दिसत आहे. एरवी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे हे दोघं नेते आज एका कार्यक्रमानिमित्त यावेळी एकत्र आले. कृषी उत्पन्न बाजार समितीत आमदार सुरेश भोळे यांचे ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांच्या माध्यमातून जंगी स्वागत करण्यात आले. गेल्या विधानसभा निवडणुकीत हेच दोन्ही नेते एकमेकांविरोधात उभे होते, पण आता या झालेल्या स्वागतामुळे जळगाव शहरातील राजकारणामध्ये या दोघंही नेत्यांची दिलजमाई झाली का अशी चर्चा ही राजकीय वर्तुळात यावेळी रंगली आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता यावेळी आमदार सुरेश भोळे यांचे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांच्या माध्यमातून ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत यावेळी स्वागत करण्यात आले. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोघंही नेत्यांची दिलजमाई झाली का अशी चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगली आहे.
इथले कमिटीचे जे सदस्य अशोक भाऊ व्यापारीचे अध्यक्ष पण होते, त्यांनी कष्टकरू लोकांना रुमाल काही साहित्य वाटपचा कार्यक्रम होता. इथले मार्केट कमिटीचे अध्यक्ष सुनील असतील, दिलीपबाबा असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व मार्केट डायरेक्टर इथे भेटले, त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि आपली भारतीय परंपरा आहे की बुवा जो आपल्याकडे येतो त्याचा सत्कार करणं मला वाटतं हे आपलं क्रमप्राप्त धर्म आहे. त्यांनी सत्कार केलेला आहे, आम्ही स्वागत स्वीकारलेलं आहे. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून नक्की शेतकऱ्याचे प्रश्न सामूहिक आम्हाला कसे सोडता येतील, कारण शेवटी ही संस्था शेतकऱ्याच्या हितासाठी आणि आम्ही राजकारण बाजूला असतील पण मला वाटतं शेतकऱ्याच्या हितासाठी एकत्र येऊन प्रश्न सोडण्याचा एक त्यांचे काही शेतकऱ्याचे विषय आम्हाला विधानसभेत मांडण्याचं त्यांनी जर सांगितलं तर आम्ही ते मांडून शेतकऱ्याला मार्केट कमिटीला काय मदत करता येईल तो प्रयत्न आम्ही भविष्यात करणार आहोत. की व्यापारी असतील, शेतकरी असतील, त्यांना काय मदत करता येईल तो आमचा भविष्याचा प्रयत्न असेल. पण भारतीय जनता पार्टी महायुती केंद्रात राज्यात शेवट अंत्योदय या समाजाला शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करणं हेच आमचं कर्तव्य आहे. आणि ह्या माध्यमातून आज सेवा सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही इथे आलेलो आहोत.
एक राजकीय विरोधक होते राजूमामा भोळे, आज तुम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे, काय सांगाल?
मार्केट कमिटीमध्ये आमचे संचालक अशोक भाऊ राठी यांनी राष्ट्रनेता असे राष्ट्रपिता तक या पंधरवाड्याचा कार्यक्रमाचं आयोजन आम्हाला लोकांना रुमाल आणि साहित्य वाटप करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्या निमित्ताने मामा मार्केटला येणार होते. त्याचं औचित्य साधून आम्ही एक प्रमुख शहराची व्यक्ती आमच्या मार्केट कमिटीला भेट देते म्हणून आपली हिंदू संस्कृती की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे, आम्ही मामांचं मोठ्या उत्साहाने स्वागत केलं.
भाऊ, कुठेतरी चर्चा सुरू आहे की भोळे आणि महाजन पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत आहे किंवा त्यांची दिलजमाई झालेली आहे.
राजकारणात कधीही कोणी कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो, त्यामुळे या चर्चांना काही अर्थ नाही, या चर्चा निरर्थक आहेत.